ईद ए मिलाद उन नबी उत्सव सर्व धर्मियांच्या वतीने साजरा. प्रतिनिधी भिकाजी दाभाडे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. ईद ए मिलाद उन नबी हा दिवस मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस असल्याने हा दिवस मुस्लिम धर्मासाठी अत्यंत पवित्र दिवस म्हणून मानला जातो. या पवित्र दिवसामधूनच मुस्लिम धर्मियांना प्रेम आणि शांतीचा संदेश मिळत असतो. हा दिवस मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस असल्याने संपूर्ण जगामध्ये दिवस मुस्लिम बांधव मोठ्या उत्साहाने साजरा करतात. या दिवसाचे औचित्य साधून उटी या ठिकाणी ईद ए मिलाद उन नबी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवासाठी गावातील सर्व जाती धर्मातील लोकांना आमंत्रित करण्यात आले होते व गावातील सर्व धर्मातील व्यक्तींनी या उत्सवासाठी आपली उपस्थिती दर्शवली होती. संपूर्ण मुस्लिम बांधव आयोजकांतर्फे गावातील उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच समाजसेवक साजिद खान पठाण यांनी ईद ए मिलादुन नबी मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस मुस्लिम समाजासाठी किती आनंदाचा व उत्साहाचा आहे, तसेच या दिवसामधून मुस्लिम बांधवांना जीवन जगण्याची कशी प्रेरणा मिळते याबाबत माहिती सांगितली. या आनंद उत्साहानिमित्ताने मुस्लिम बांधवांकडून सर्वांना मिठाईचे वाटप करण्यात आले. उत्साहाच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती जानेफळ पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार आजीनाथ मोरे व त्यांचे पोलीस सहकारी यांनी दर्शवली. उपस्थितांमध्ये माजी पोलीस पाटील अरविंद धोटे, सुरेश काठोडे, विजय दाभाडे, विष्णू आंधळे, पंडित धोटे, वसंत घायवळ, नामदेव राठोड, हिराभाऊ दाभाडे, इतर सर्व गावातील तोलामोलाचे गावकरी उपस्थित होते. सदर ईद ए मिलादुन नबी उत्सवाचे आयोजन मुस्लिम बांधवांमार्फत करण्यात आले असताना सुद्धा या उत्साहाच्या कार्यक्रमाला संपूर्ण जाती धर्मातील लोक उपस्थित होते. तसेच संपूर्ण जाती धर्मातील लोक उपस्थित असल्याने उटी या गावातील हिंदू मुस्लिम ऐक्य किती मजबूत आहे हे आजच्या या ईद ए मिलादुन नबी उत्सवामधून दिसून येते. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भिकाजी दाभाडे तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.